नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? सर्रास प्रत्येक घरामध्ये नवरत्न केलं जातं आणि त्यावेळेस उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो. पोटाला भूक असते, परंतु उपवासाचे तेच तेच पदार्थ नकोसे वाटतात. म्हणूनच आज आपण छान मऊ लुसलुशीत उपवासाचा डोसा, त्यासोबत गरमागरम बटाट्याची भाजी आणि तडकेवाली ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण डोशासाठी बॅटर तयार करणार आहोत. त्यासाठी बाउलमध्ये 1 कप वरई म्हणजेच भगर, 1/4 कप साबुदाणा. मेजरिंग कप नसतील ना तर घरातील कोणती एक वाटी निश्चित करून त्या वाटीने 1 वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा घेतला तरीही चालेल. पाणी घालून आता व्यवस्थित 1 ते 2 वेळा दोन्ही जिन्नस धुवून घेऊयात. धुवून घेतल्यामुळे वरई देखील छान पांढरी शुभ्र होते आणि साबुदाण्याला जे अतिरिक्त स्टार्च आहे ते देखील पूर्ण निघून जातं. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 1.5 ग्लास पाणी घालून आता 4 तास आपण हे भिजवून घेऊयात. एका बाजूला भिजेपर्यंत आपण झटपट अशी ओल्या खोबऱ्याची चटणी करूयात. सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला होता आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये आता ओल्या खोबऱ्याचे काप, मूठभर भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, जिरे, चवीप्रमाणे मीठ, थोडासा लिंबाचा रस आणि वाटण्यापुरते पाणी घालून सर्व जिन्नस मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. चटणीसाठी जे जिन्नस घेतले ना ते खूप मोजून मापून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. बारीक अशी चटणी वाटून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ही चटणी तुम्ही पाणी घालून पातळ देखील करू शकता, परंतु मला अशी दाटसरच ओल्या खोबऱ्याची चटणी आवडते म्हणून मी त्यामध्ये पाणी घातलेलं नाही. कडकडीत तूप गरम करून त्यामध्ये थोडेसे जिरे घालून मी ही चुरचुरीत फोडणी चटणीवरती घालून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपली उपवासाची चटणी देखील तयार झालेली आहे. चला तर भाजीसाठी दाणेदार असे भाजलेल्या शेंगदाण्याची आपण भरड करून घेऊयात. खूप बारीक असं शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये घातलं ना तर परतताना पूर्णपणे शेंगदाण्याचं कूट हे खाली लागलं जातं, त्यामुळे अशी भरडच करून घ्यावी. 4 तास मी वरई आणि शाबू देखील छान भिजवून घेतला. शाबू पहा छान टपोरा असा झाला ना तर समजायचं छान शाबू भिजलेला आहे. वरईपेक्षा शाबू भिजायला जरा जास्त वेळ लागतो. चला तर आता आपण हे दोन्ही जिन्नस पाण्यातून काढून मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घेऊयात.
आता पाण्यातून काढताना शक्य तेवढं त्यातील पाणी काढून घ्यावं. हे उपवासाचे डोसे सकाळी एकदा करून ठेवले ना तर दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात वातड असे होत नाही. त्यामुळे हे डोसे टिफिनला देखील आपण घेऊन जाऊ शकतो. वाटण्यापुरतं अजून थोडंसं मी पाणी घालून आता हे सर्व जिन्नस मिक्सरला बारीक असे वाटून घेते. मिक्सरला वाटताना गरजेपुरतेच पाणी घाला, जास्त पाणी झालं ना तर बॅटर पातळ होऊ शकतं. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित हे आपण फेटून घेऊयात, जेणेकरून बॅटर छान हलकं होईल. बॅटर वाटल्यानंतर लगेच डोसे करायचे असतील ना तर मिक्सरला वाटतानाच त्यामध्ये अर्धा कप दही घालावं, परंतु पाणी अजिबात घालू नये. दही घातल्यामुळे डोसे छान जाळीदार होतील. परंतु माझ्याकडे वेळ असल्यामुळे अजून मी एक तासभर बॅटर छान भिजवून घेणार आहे. बॅटर भिजेपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण लगेच बटाट्याची भाजी करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप घातल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. एक पाव चमचा जिरे, हिरव्या मिरचीचा ठेचा घालून तुपावरती हलकासा परतून घेऊयात. हिरव्या मिरचीचा ठेचा तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. खमंग अशी फोडणी तयार झाल्यानंतर 3 बटाटे उकडून त्याची सालं काढून त्याच्या केलेल्या फोडी फोडणीमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता तुमच्याकडे उपवासाला जिरे खात नसतील ना तर जिरे स्किप केले तरीही चालतील. उपवासाला रोज रोज तळणीचे पदार्थ खाण्यापेक्षा अशा प्रकारे कमीत कमी तेलामध्ये पदार्थ केले ना तर ते पचायला देखील हलके होतात. चवीप्रमाणे मीठ आणि दाण्याची भरड घालून आता व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. शेंगदाण्याचं बारीक कूट टाकलं ना तर हवी तशी भाजीला टेस्ट देखील येत नाही आणि शेंगदाण्याचं कूट हे भांड्याला खाली लागलं जातं. एकदा अशा प्रकारे दाण्याची भरड घालून बटाट्याची भाजी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फक्त 2 मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून मी अशा प्रकारे उपवासाची बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे. शेवटी त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घाला, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. उपवासाला कोथिंबीर तुमच्याकडे चालत असेल ना तर शेवटी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली तरीही चालेल. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने उपवासाची बटाट्याची भाजी देखील तयार झालेली आहे. भाजी, चटणी आणि डोशासोबतच आज आपण मसाला ताक देखील करणार आहोत.
घरीच लावलेलं छान फ्रेश या ठिकाणी मी दही घेतलेलं आहे. डेअरीसारखेच घरच्या घरी छान मलईदार आणि घट्टसर असं दही लागलेलं आहे. रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उपवासाच्या दिवसामध्ये दही किंवा ताक जास्त प्रमाणामध्ये घेतलं ना तर अजिबात उपवासाचे पदार्थ हे पोटाला बाधत देखील नाही. मसाला ताक करण्यासाठी एक पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा जिरे पावडर आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून छान रवीने हे आपण ताक घुसळून घेऊयात. हलकंसं ताक तुम्हाला गोडसर हवं असेल ना तर थोडीशी साखर टाकली तरीही चालेल. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जिरे खात नसाल ना तर ताकामध्ये जिरे पावडर नाही टाकली तरीही चालेल. तर अशा प्रकारे या ठिकाणी मसाला ताक देखील तयार झालेला आहे. एका तासाभराने ह्या ठिकाणी बॅटर देखील छान भिजलेले आहे. आता त्यामध्ये चिमूटभर सोडा घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सोडा घातल्यामुळे छान डोशांना जाळी तर येतेच आणि डोसे देखील छान मऊ लुसलुशीत असे होतात. तुमच्याकडे जास्तच वेळ असेल ना तर तुम्ही हे बॅटर रात्रीच वाटून घेऊन रात्रभर छान फर्मेंट देखील करू शकता. मध्यम आचेवरती तवा गरम करून त्यावरती हलकासा जाडसर जाडीचा डोसा घालून घ्यावा. तर या ठिकाणी डोस्यावरती मी तूप घातलेले आहे. तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल. ह्या जिन्नसामध्ये तुम्ही पेपर डोसा देखील करू शकता. फक्त जेव्हा आपण वरई आणि साबुदाणा मिक्सरला वाटतो ना तेव्हा अजिबात जास्तीचं पाणी घालू नये. पेपर डोशासाठी बॅटर हलकंसं घट्टसर असावं आणि साबुदाणा देखील छान बारीक असा वाटला गेला पाहिजे. आता आपण जे डोसे केलेले आहेत ना त्यामध्ये साबुदाणा हलकासा जाडसर राहिला तरी देखील काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी मसाला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.